रस्त्यावर गुरांचा अधिवास, अपघात होण्याची शक्यता, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. अडावद शहरातील मुख्य रस्त्यांवर व अंतर्गत गल्ली बोळांमध्ये गुरांचा मुक्त संचार नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करत आहे. रस्त्यावर दिवसा व रात्रीच्या वेळी मोठ्या संख्येने गायी, बैल, वासरे फिरताना दिसत असून यामुळे वाहनचालकांना अपघाताचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो, असे ग्रामस्थ म्हणत आहेत. काही ठिकाणी रस्त्यावरच गुरे बसलेली असतात, त्यामुळे वाहतूक खोळंबते. नागरिक म्हणतात, अद्यापही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. हा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत अशा मालकांवर दंडात्मक कारवाई करावी, असेही गावातील ग्रामस्थमध्ये बोलले जात आहे.